नमस्कार, जी एस नाईन न्यूज मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. गोवंश वाहतूक कारवाईबाबत सोशल मीडियावर पसरणाऱ्या अफवांचा गोवंश जातीच्या गायी कतलीसाठी नाही तर पालन पोषणासाठी घेऊन जात होते. सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बगरे यांनी केला खुलासा. साक्री तालुका प्रतिनिधी अंबादास बेनुस्कर. गोवंश जातीच्या गायी कतलीसाठी नाही तर पालन पोषणासाठी घेऊन जात होते असे सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बगरे यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. गोरक्षक शुभम सूर्यवंशी व सहकारी यांनी डायल एकशे बारा क्रमांकावर माहिती दिली होती की बोलेरो पिकअप वाहन क्रमांक एम एच एक्केचाळीस ए you zero चार बावन्न यात जनावरांची बेकायदेशीर अवैध वाहतूक करून कतलीसाठी घेऊन जात आहेत असा कॉल झाल्याने आम्ही लगेच पोलीस ठाण्यात हजर असलेले पोलीस शिपाई ईश्वर शिरसाट यांना सदर वाहनाची खात्री करून कारवाई करण्यासाठी सूचना केली होती. त्यावरून सदर वाहनात सहा गायींचे वासरू असल्याने सदर वाहन पोलीस ठाण्यात आणले होते. सदर वाहनातील गोवंश बाबत अधिक खात्री करता सदर जनावरे हे सिंदखेडा तालुक्यातील मालपूर येथील समाधान रामचंद्र धनगर यांच्याकडे शेतात पालन पोषणासाठी ताराबाद येथील हरेश अर्जुन मुंदवा धंदा दुग्ध व्यवसाय हल्ली राहणार ताहराबाद यांच्याकडून घेतलेले आहेत व तसा दाखला देखील ताहराबाद ग्रामपंचायत यांनी दिलेला आहे. सदर कारवाई मूळ मालक हरेश अर्जुन मुंदवा भरवाड धंदा दुग्ध व्यवसाय मुक्काम पोस्ट आकरू तालुका धंदुगा जिल्हा अहमदाबाद गुजरात राज्य हमखास मुक्काम ताहराबाद तालुका बगलान तसेच समाधान रामचंद्र धनगर राहणार मालपूर तालुका शिंदखेडा यांच्याकडेच विचारपूस करून तसेच त्यांच्या जबाब नोंदवून खात्री केली आहे. त्यानंतर पोलीस कॉन्स्टेबल कैलास कोळी यांनी सदर ठिकाणी गोवंश सोडावे आणि खात्री करावी की सदर गोवंश हे कतलीसाठी जात नाहीत ना असे सांगून रवाना केले होते. पोलीस कॉन्स्टेबल कैलास कोळी यांनी सदर ठिकाणी खात्री करून व्हिडिओ रेकॉर्डिंग करून फोटो घेतले असून सदर वाहनात सहा गायीचे वासरू गोवंश वाहतूक होत असल्याने मोटर वाहन कायद्यानुसार कायदेशीर कारवाई केली आहे. सदर कारवाईत सोशल मीडिया व मोबाईल मेसेजद्वारे पोलिसांनी कोणतीही कारवाई न करता सदर वाहन सोडून देण्यात आलेले आहे असे खोटे मेसेज प्रसारित केले आहेत, परंतु पोलिसांनी सदर प्रकरणी पूर्ण खात्री करून कायदेशीर कार्यवाही केलेली आहे. पिंपळनेर शहरातील काही ग्रुपवर चुकीची माहिती व्हायरल होत आहे, तरी ती चुकीची माहिती आहे. पोलिसांनी योग्य तीच कारवाई केली आहे. पोलिसांनी पूर्णपणे शहानिशा केली आहे. चुकीची माहिती व्हायरल करू नये असे पिंपळनेर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बगरे यांनी सांगितले.
पिंपळनेर पोलीस स्टेशन दिनांक चार बारा दोन हजार चोवीस रोजी सामोडा चौ सामोडा रोडवर शांती ट्रेडर्स समोर अ, शुभम सूर्यवंशी व त्याच्या सहकाऱ्यांनी डायल वन वन टूवरून कॉल केला की सदर ठिकाणी एक बोलेरो पिकअप गाडी क्रमांक एम एच एक्केचाळीस शून्य चारशे बावन्न यामध्ये जनावरांची अवैध वाहतूक करून कत्तलीसाठी घेऊन जाते असा कॉल झाल्याने मी पोलीस स्टेशनला हजर असलेले पी एस आय शिरसाट यांना सदर ठिकाणी जाऊन योग्य ती कारवाई करण्याबाबत कळले. यावरून पी एस आय शिरसाट हे सदर ठिकाणी गेले व त्यांनी सदर वाहन व वाहनात असलेले सहा वासरू हे पोलीस स्टेशनला घेऊन आले. सदर वा वासरू कोणाचे आहे व कुठून जात आहे याबाबत खात्री केली असता सदर वासरू हे ताराबाद येथील हरेश अर्जुन मुंदवा हे काठ्यावाडी आहेत, यांनी अ, मालपूर येथील समाधान रामचंद्र धनगर यांच्याकडे पालनपोषणसाठी दिले आहे अशी माहिती मिळाल्याने तसे आम्ही त्या दोघांचे जबाब घेण्यात आले आहे. त्या दोघांच्या जबाबामध्ये तसं निष्पन्न करण्यात आलं की यांनी त्यांना विना मूल्य ते पालनपोषणासाठी दिले आहे फक्त. आणि यानंतर आम्ही आमचे कर्मचारी पोलीस कॉन्स्टेबल कैलास कोळी यांना सदर ठिकाणी अ, जिथं मालपूर येथे हे घेऊन जाणार होते समाधान धनगर यांच्याकडे, तिथे जाऊन चौकशी करायला सांगितली की हे वाहनं खरंच कत्तलसाठी न जाता त्यांच्या गोट्याच्या पालन पोषणासाठी जात आहे का याबाबत चौकशी करा आणि त्यानंतरच जा ते वासरू त्यांना सुपूर्द करा. यावरून आमचे पोलीस कॉन्स्टेबल यांनी सदर ठिकाणी जाऊन चौकशी केली. त्यानुसार त्यांची ताबा पावती करून त्या जनावरांना, त्या वासरूंना अ, समाधान धनगर यांच्याकडे सुपूर्द करण्यात आले व तिथे ते वासरू आजही व्यवस्थितपणे चरत आहे, बाहेर फिरत आहे, अशा प्रकारचे फोटोसुद्धा येत आहे. आणि ह्यामध्ये कोणत्याही प्रकारची गायींना कत्तलीसाठी घेऊन जाण्याचा कोणताही प्रयत्न नव्हता, फक्त पालनपोषणासाठी नेलेला आहे. आणि यामध्ये एका वाहनामध्ये जास्त वासरू ठेवल्यामुळे आपण त्या वाहन चालका मालकावर योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात आली आहे. सदर बऱ्याचशा सोशल मीडियावर असे अफवा फिरत आहे की पोलिसांनी काही कारवाई न करता कत्तलासाठी जाणारी गाडी अ, सोडून दिली, तर हे सरासर खोटं आहे. याच्यावर कायदेशीर कारवाई झालेली आहे व सदर श- जनावर गोवंश हे वासरू पालनपोषणासाठी गेले, ना की कत्तलासाठी. बाकी सगळे आरोप खोटे आहेत.